स्टार्ट.
हा, जय हरी माऊली, जय हरी.
जय हरी.
हा, या ठिकाणी आज आपण आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून आम्ही जी मुलाखत देते, आता आमचा जो वारीचा जो सोहळा आहे, आता सगळे रहिवासी, सगळे संत मंडळी आम्ही टिटवाळ्याहून पंढरपूरला गेल्या पंधरा वर्षापासून आम्ही ही वारी या ठिकाणी साजरी करत आहे. आमच्या वारीचे मालक चालक हरिभक्त परायण मोरे महाराज, हरिभक्त परायण पोटकुले महाराज आणि हरिभक्त परायण भवारी महाराज आणि कधी मध्ये मी, तर अशा पद्धतीने आमचा गेल्या पंधरा वर्षापासून कुठल्याही प्रकारच्या वारीमध्ये खंड न पडता आम्ही सलग या ठिकाणी वारी आणि इथून पुढेही आमचा प्रयत्न राहील की पंढरपूर, आळंदी, सालाबाद प्रमाणे आमची वारी या ठिकाणी होत असते. तसंच त्र्यंबकेश्वरची वारी सुद्धा आम्ही गेल्या सात आठ वर्षापासून चालू केलेली आहे. त्या दिंडीचे मालक, चालक मालक हरिभक्त परायण पोटकुले महाराज यांच्या दिंडीमध्ये आपला टिटवाळ्यातून सगळा तिथं सामील होतो आणि अगदी आनंदामध्ये आमची वारी त्या ठिकाणी साजरी होत असते. सगळं जेवण बिवण आपल्या ज्या महिला भगिनी आहेत सगळ्या चांगल्या पद्धतीने त्या ठिकाणी स्वयंपाक बनवून संतांना जेवू घालतात. हे आमचं वारीचं सगळ्यात मोठं वैशिष्ट्य आहे. आणि वारीमध्ये सगळे नोकर स्टाफ वर्ग या ठिकाणी असून सुद्धा वेळेला टायमाला रजा काढून काही रिटायर झालेले मंडळी आहेत, आमचे महाराज रिटायर झालेले आहेत, पण गावावरनं सुद्धा ते वारीसाठी या ठिकाणी आवर्जून उपस्थित असतात. तर अशा प्रकारे या राधाकृष्ण भजनी मंडळ च्या नावाने आमची वारी दरसाल या ठिकाणी मोठ्या आनंदात येत असते आणि सगळे वारकरी तिथे मोठ्या आनंदाने त्या ठिकाणी आनंद घेत असतात. या ठिकाणी हरिभक्त परायण पोटकुले महाराज यांचं दरवर्षी या पंढरपूर क्षेत्रामध्ये सुश्राव्य असं कीर्तन त्या ठिकाणी दरवर्षी या पंढरपूर नगरीमध्ये या ठिकाणी होत असतं आणि त्यांना साथ देण्यासाठी मृदुंगमणी म्हणून मी स्वतः गायनाचार्य हरिभक्त परायण मोरे महाराज, आमचे नवीन गायनाचार्य हरिभक्त परायण पांडुरंग महाराज भवारी, अशा प्रकारे साथ संगत करून या वारीचा आम्ही दरवर्षी या ठिकाणी आनंद लुटत असतो.
वारीचं महत्त्व सांगा.
जय हरी माऊली.
जय हरी.
वारीचं महत्व म्हणजे वारी चालू झाली आमची दोन हजार सात पासून. ही वारी आम्ही प्रथम आळंदीला सुरुवात केलेली आणि त्याच्यानंतर हळूहळू हळू आम्ही पंढरपूर आणि त्याच्यानंतर त्र्यंबकेश्वर अशी वारीची रूपरेषा आम्ही चालू केलेली.
जय श्याम.
त्या वारीमध्ये एवढा आनंद असतोय की मुळातच भजनाची रूपरेषा एवढी गोड असते. कीर्तन म्हणा, हरिपाठ म्हणा, की भजन म्हणा, गवळण, अशा प्रकारे खूप आनंद आम्ही घेत असतो. आणि सगळे आमचे साथी सोबती जे आहेत ते गोळ्या मेळाने त्या वारीमध्ये सहभागी होतात आणि आनंद लुटून परतीचा प्रवास करून आणि आपल्या आपल्या टिटवाळा क्षेत्रामध्ये जाऊन आणि तिथूनही बी आता मी रिटायरमेंटवर जे एका ठिकाणी टिटवाळा क्षेत्रात जाऊ नये, आम्ही आमच्या गावी जात असतोय. तर हेच महत्वाचं मी सांगतोय आणि अशीच वारी आमची पुढे चालू राहावं अशी पांडुरंगाच्या विनंती करतो. माझे दोन शब्द संपवतो.
वारीचा आनंद कसा असतो महाराज?
या महाराज.
वारीचा जय हरी माऊली.
नाव सांगा तुमचं.
वारीचा आनंद म्हणजे मला वाटतं दोन हजार सात पासून राधाकृष्ण भजनी मंडळाने ही वारी चालू केली आणि माझ्या माहितीप्रमाणे दुसऱ्या की तिसऱ्या वर्षी म्हणजे दोन हजार आठ किंवा नऊ या सालापासून याच्यामध्ये मी सहभागी झालो आणि झाल्याच्या नंतर तीनपासून तर आजपर्यंत जो वारीचा आनंद आहे तो वारीचा आनंद असा की रस्त्याचे जे भजने भजने म्हणा, हरिपाठ म्हणा, हा खेळीमेळीचा जो वातावरण आहे ते जाऊन परतीच्या मार्गावर आपापल्या स्थानापर्यंत पोहोचेपर्यंत तो आनंद तसाच असतो.
तांदूळ देऊ आता पोट तांदूळ पण नाही तरी पण तांदूळ ठेवायला लागतील ना. हा घेतो.
आणि म्हणून या वारीला एक नवीन नामकरण करण्यात आलेलं आहे, आनंदवारी म्हणून या वारीची घोषणा केलेली आहे. आणि ही आनंदवारी कायमस्वरूपी म्हणजे जोपर्यंत सर्व संत मंडळी आहे तोपर्यंत ही वारी चालू राहावी अशी मी पांडुरंगाचरणी विनंती करेल आणि सर्व भाविकांना उदंड आयुष्य लाभो आणि ही वारी सतत या वारकऱ्यांच्या हातून घडो अशी भगवंताचरणी विनंती करून माझे दोन शब्द संपवतो. जय हरी माऊली.